आपली कामाची, आपला जिव्हाळा, आपला ओलावा, मी आपणाला धन्यवाद देतो. कारण आपलं काम प्रामाणिकपणे करणं, दारू पिणं हे काम बघते, माझी प्रार्थना आहे. तसं या फॅक्टरीमध्ये कोणी पितच नाही, पण तुमच्या मायच्या दुधात दारू जर टाकत असाल तर तुमच्या मायच्या दुधाचा अपमान आहे. म्हणून चुकूनही कोणता मारवाडी पिऊन दाखवा बरं मला. याच्या मायने नाही होत, त्याच्या माय आई पाहिलं कधी कोणता मारवाडी? गाडगे बाबा सांगायचे कोणता मारवाडी पिणार नाही, रोडवर पडणार नाही. म्हणून मी आपल्या भावांना, तसं तुम्ही कोणी पितच ना, अत्यंत निर्व्यसनी लोक, लग्न असलं तेव्हा पितात, तेही कोणी मेलं तेव्हा पितात, तसं पित नाही. पण आईच्या इमानानं दारूले हात लावू नका. बिडी, तंबाखू, दारू, खर्रा, गुटखा, पत्नी सुंदर असताना दुसऱ्या बाईवर वाईट नजर. जीवनात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे तर ह्या गोष्टी सांभाळा. हे बा जिवंत आहेत गाडगे बाबा, तुकडोजी महाराज श आज छप्पन वर्ष झाले निघून गेले, पण जिवंत आहेत. गाडगे बाबांना अनेक वर्ष झाले जिवंत आहेत. तुम्हा महिलांना, मुलांना, मुलींना कल्पना आहे बाई, गांधी जन्म, गांधीजीच्या जन्माची तारीख कोणती बेटा?
मुलींनी बोला, महिलांनी बोला, उभा राहा.
सांग, उभं राहून बोल.
त्या ताई, ह्या ताई बोल,
दोन ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर. ताई धन्यवाद. पुस्तक घेऊन द्या ना एक ग्रामगीताने, या ना, याच लागन तुम्हाला.
या या या.
भारत माता की करा हातवर गोपाला
जय. गोपाला देवकी नंदन गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला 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 तुकडोजी बाबा गोपाला.
ताई, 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 गांधीजीच्या जन्माची तारीख कोणती
दोन ऑक्टोबर.
आणि गांधीजीले मारणाराची नथुरामची तारीख कोणती?
नथुराम गोडसे.
मग दोन पैकी कोण मेलं? नथुराम गेला की महात्मा गांधी गेले?
गांधीजी.
मग त्याची जन्मतारीख, नथुराम जर आहे तर जन्मतारीख काय आहे?
क्या है पापा, पता है?
म्हणून नथुराम मेला. मारने वाला कभी जिंदा नहीं रहता, आग लगाने वाला जिंदा नहीं रहता मैडम, आग बुझाने वाला जिंदा रहता.
सही है.
धन्यवाद मॅडम.
Thank you.
ऐसा आहे ते. चांगले माणसं दुसऱ्याला सुख देणारे कधी मरत नाही. जो अपने लिए जो जीता,
जीना नहीं है, जो अपने लिए जो जीता जीना नहीं है,
जो सेवा में मरता वो मरना नहीं है.
जो सेवा में मरता वो मरना नहीं है. कहे साधु संत
म्हणून इतरासाठी वेळ द्या.
कर ले भलाई, भलाई से जग में समाज लेगी काया
आपल्या जे वाईट आहे वाईट काढा, आज मला देऊन टाका. माटी मिलेगी तेरे पीछे इंसान कीरत रहेगी.
ये माटी की काया माटी मिलेगी, तेरे पीछे इंसानी किरत रहेगी. ये माटी की काया माटी मिलेगी, तेरे पीछे इंसानी किरत रहेगी. ये माटी की काया.
वैसे तो जीते हैं कीड़े मकोड़े,
वैसे तो जीते हैं कीड़े मकोड़े.
हा डान्स स्पर्धा, कबड्डी, रस्सी खेच, रांगोळी स्पर्धा, गोलाफेक आणि शेवटचं रक्तदान आणि क्रिकेट. मी धन्यवाद देतो. हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे.
वैसे तो जीते हैं कीड़े मकोड़े, होटल में खाता है भजिए पकोड़े, होटल में खाता है भजिए पकोड़े. अरे रात दिन करता करता बुराई,
अरे रात तेरे बुरे किए पर शर्म न आई.
आई ये माटी की काया माटी मिलेगी, तेरे पीछे इंसानी किरत रहेगी. ये माटी की काया माटी मिलेगी, तेरे पीछे इंसानी किरत रहेगी. ये माटी की काया.
म्हणून जीवनाचा आनंद घ्यावा. त्याकरता तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता काढली, तुकोबाची गाथा, राणी अवंतीबाईचं चरित्र वाचा, राष्ट्रमाता जिजाऊ, तुकाराम महाराज, गाडगे बाबा यायचा विचार तुम्हाला आम्हाला घडवणार आहे. ज्या ज्या लोकांना अभ्यास केला ते या जगात कोणी न्यायाधीश, कोणी कमिशनर, कोणी कलेक्टर, कोणी उद्योगपती, आणि ज्याईनं फक्त अभ्यास नाही केला ते पती उद्योगी राहिले. चार पाच लेकरं आणि झालं, त्याची जिंदगी संपली. पण काही काही लोकांना ज्यानं अभ्यास केला, उदाहरणार्थ तुम्ही महिला खुर्चीवर बसलेल्या इंजिनियरा, डॉक्टरा, कोणामुळं, प्राध्यापिका, तुम्हाला खुर्चीवर बसायचा अधिकार. एवढंच नाही मॅडम, तुम्हाला बाई म्हणून जगण्याचा अधिकार दिला कोण? त्या देवीनं. तिचं नाव सांगा बरं एखाद्या मुलीनं. उभी राय बरं बाई, त्या छोट्या मुलीला बोलू द्या. ज्या लहान लहान मुली सोबत आहेत त्याला पाठव. कोणामुळं तुम्हा मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळाला? त्या देवीचं नाव सांगा. खाली बसणाऱ्या बाईनं, मुलीनं. राय उभी. सावित्रीबाई फुले ये महाराज. वंदे मातरम.
वंदे मातरम, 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 वंदे मातरम.
भाऊ, आपल्यावर उपकार आहे बेटा. घे माईक. कोणामुळं तू कोण्या क्लासमध्ये आहेस?
टेन्थ मध्ये.
दहाव्यात.
हो.
समजाच कोणती देवी आली की तुला शिक्षणाचे दरवाजे उघडे केले?
सावित्रीबाई फुले.
आणि ते नसती तर
मुल
मरा.
स्त्री शिक्षित नसती झाली.
हा,
स्त्री शिक्षित नसती झाली.
बरोबर. हुशार आहेत. काय आडनाव बेटा?
डोये.
डोळे. नक्की तुले दृष्टी आहे. खरंच डोळा डोळे आहे तर डोळ्यासारखी दृष्टी आहे. धन्यवाद बाळा. इले शंभर रुपये खाऊ दे आणि एक रजिस्टर देतो. ये बाबा, धन्यवाद. बोललीच पाहिजे बाळा तू.
टाळ्या.
या पोरी बोलत नाही. आता ज्या बाई ज्या बाईनं दोनच पोरीवर ऑपरेशन केलं तिनं उभं राहा.
असाल तर उभे लवकर.
आहे काय एखादी बाई आहे दोनच मुली बरं, नाही तर मुलाची वाट पाहत बसा भत पाच सात पोरी होऊ पैदा दिल्या.
ज्यांना दोनच मुली आहे असाल तर उभे राहा लवकर.
काय करता? जिले दोनच जिले दोनच मुली आहेत तिनं उभं राहा. धन्यवाद. वा ताई, तुम्ही महिला उभ्या राहून राहिल्या म्हणजे प्रबोधन जोरात चालू आहे. या ताई, या ना.
या या.
आई उदोग
उदोगांबाई तुझा उदोग,
उदो उदो जिजाबाई, उदो उदो सावित्रीबाई.
उदो उदो जिजाऊ आई, उदो उदो सावित्री आई.
दोनच मुली आहेत.
माईक जवळ घ्या.
माईक जवळ घ्या. बरं, कोण्या गावावरून आल्या ताई?
मी इथंच राहतो पंधरा खेडी. इथंच राहतो म्हटलं पंधरा खेडी.
पंधरा केणीत नोकरीवर आहेत का इथं?
नाही.
काय करतात?
असं हो.
शेती. चांगलं आहे ना बाई. सर्वच इंजिनियर आणि साहेब आणि फिटर झाले तर मग ते काय या मातीत मातीत अन्न कोण करा?
कालते
अन्न तर मेन आहे ना. शेतकऱ्यानं नाही केला पेरा तर काय खातीन सोंग धतुरा. चांगलं आहे बाई. नाही तर प्रत्येक मुलीला मला नोकरीवाला नवरा पाहिजे, मला नोकरीवाला. त्याला कायच काव पोरगा कुठं आहे? कंपनी पुण्याले. कायच कंपनी? लग्न झालं की दुसऱ्या दिवशी कंपनी घरी. हम तो चले परदेस.
हम परदेसी हो गए.
धन्यवाद ताई. दोनच मुली.
हो.
मालक आले काय?
हो.
आले.
हो हो.
आले.
चांगलंय. मालकानं काही म्हटलं नाही मुलगा पाहिजे म्हणून?
नाही.
सासूबाईनं तुम्हाला काही दुःख आहे का मुलगाने?
नाही. नाही नाही.
धन्यवाद धन्यवाद. म्हणजे मुलाची वाट पाहिली नाही, नाही तर फारच वाट पाहत राहतात. पाच पाच सात सात पोरी होतात आणि तिच्या मायची हालत इल्लू इल्लू.
इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू माय हुलू फुलू हुलू.
हे हे आपल्याकडून नाही, कंपनीकडून आहे.
तिकडे पा,
कारण मला तर पैसे हे देतात ना खर्च, मग माय जे उरतात ते मी वाटून देतो, कारण तुमच्याशिवाय माई इज्जत आहे काय? तुम्हीच ऐकलं नाही तुम्हाला कोण बोले? असं आहे. म्हणजे हे सर्व आपली कंपनीच आहे माय. तुम्हा माऊलीचा सत्कार करावा. दोन मुलीवर जिनं ऑपरेशन केलं, जिच्या पतीनं सहकार्य केलं, सात नाही तर लय कठीण परिस्थिती आहे. अनेक बायका डिलिव्हरीत मेले. माणसाईले काय तकलीफ आहे बाळ बाळणपणाची? हा,
या तिकडे पा ताई, तिकडे पा.
माणसाईले काहीच त्रास नाही, माणसा रेडी. म्हणून डोक्यातून काढून फेका, मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे. अरे मुली काय कमी आहेत? मुली कमी नाही, त्यांना संधी द्या, बायकोले संधी द्या. नाही तर त्याच्याशीच कोण बोलली मग नक्की आलं काहीतरी आहे. है. एका प्राध्यापकानं, आमच्या दर्यापूरची मुलगी होती, ते होती जिल्हा परिषदले टीचर. मग ते मास्तरीनबाई कोणाची बोलली तर म्हणे बोललीच कोण. सत्यानाश केला, घटस्फोट झाला. कशामुळं?
या भानगडीमुळं, संशय घेतल्यामुळं पती पत्नीच्या संसाराचा सत्यानाश झाला. मग त्या बाई मॅडमचं दुसरं मॅरेज केलं, ते मॅरेज झालं आणि त्या प्राध्यापकानं दुसरं झालं ना संसारात वाद. मला ते म्हणायचं आहे, जिव्हाळ्यानं विश्वास करा आणि ज्याची पत्नी घरी नसन, अरे आम्ही रामाचं नाव घेतो, मग रामाच्या विरुद्ध काऊन वागता? सीतेले आणायले रामाले किती कष्ट घ्यावा लागले, लढाई करावं लागली, लंकेतून सीतेले आणलं, किती जणांशी संपर्क साधला रामरायानं. असं ज्याची पत्नी काही कारणानं बाहेर गावी गे, तिच्या आई वडिलाकडे गेली सण, तर आजच तुम्ही तिले माफी मागा. आता कॉल नका करू, थांबा बसा, नंतर लावा कॉल तुम्ही, नंतर लावा ना, एवढी गडबड करून करता, पण लावा मात्र. आणि तिला म्हणा मला माफ कर, माझं चुकलं. आणि तुम्हाही महिलांना सांगतो, एखादी बाई मालकाच्याकडे नसन, आई वडिलाकडे नसन, तू आपलं अर्जंट कॉल करून दे बेटा. हॅलो, झोपले का? कसा झोप?
मुझे नींद न आए हो.
जुळण्यामध्ये आनंद आहे बाबू. तुम्ही आपण जुळलो पाहिजे. आता आम्ही जुळलो ना दोघं भाऊ. गजानन कोण आहे माझा? माझा चुलत भाऊ आहे, सक्का भाऊ नाही. याची मम्मी अलग आहे, माय पप्पा वेगळे आहे. पण दोघही भाऊ पंचावन्न वर्ष झाले, दोघही भाऊ एका जागी आहो. मला विचारलं आमचे काका कंबाळे, सॉरी आडनाव घ्यात गडबड होते जरा, खेमचंदजी कंबाळे. मला तुम्ही गजाननले विचारलं गजानन कुठं आहे, कारण तीस चाळीस वर्षापासून माझ्यावर प्रेम करतात.